डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी गावातील समता तरुण मंडळ शाहूनगर आनंदवाडी या मंडळाला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल या रौप्य महोत्सवी वर्षानंतर तसेच मंडळाचे संस्थापक प्राध्यापक संतोष भालेराव यांचा महासंकल्पपूर्ती कार्यक्रम आणि समता भूषण पुरस्कार वितरण सोहळा अतिशय उत्साहाच्या वातावरणात पार पडलाय. रविवारी सोळा फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता मुळगंगा पतसंस्था हॉल चंदनापुरी या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवाजी नाना भालेराव होते, तर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे होत्या. आर बी रहाणे, शांताराम कढणे, भाऊसाहेब कढणे, सरपंच भाऊराव रहाणे, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र भालेराव, मधुकर सोनवणे, मुरलीधर सरोदे, सोमनाथ भालेराव, बौद्धाचार्य गौतम भालेराव, बाळासाहेब भालेराव, किरण रोहम यांसह ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येनं हजर होते. उपस्थित मान्यवरांचा समता मित्र मंडळाच्या वतीनं सत्कार केला गेला. यावेळी समता मित्र मंडळाला पंचवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सामाजिक, धार्मिक, राजकीय, व्यावसायिक तसेच विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या पंचवीस व्यक्तींना समता भूषण पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समता मित्र मंडळ शाहूनगर आनंदवाडीचे संस्थापक प्राध्यापक संतोष भालेराव, अध्यक्ष कैलास भालेराव, उपाध्यक्ष आबाजी भालेराव, कोषाध्यक्ष भाऊसाहेब भालेराव, सरचिटणीस मनोहर भालेराव, सदस्य रतन भालेराव, सुनीता भालेराव, ज्योती भालेराव, स्वाती भालेराव, दीपक भालेराव, पंकज भालेराव यांनी परिश्रम घेतले.
समता मित्र मंडळ शाहूनगर या सामाजिक संस्थेचा रौप्य महोत्सव समारंभ मौजे चंदनापुरी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी मुळगंगा पस पतसंस्थेच्या हॉलमध्ये मोठ्या थाटामाटामध्ये पार पडला. समता मित्र मंडळाला पंचवीस वर्ष पूर्ण होत असतानाच पंचवीस वेगवेगळ्या क्षेत्रातील पंचवीस मान्यवरांचा या ठिकाणी समताभूषण पुरस्कार देऊन आपण या ठिकाणी सन्मान केलेला आहे. मी सर्व पुरस्कार्थींचा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांच्या कामाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. बरोबर पंचवीस वर्षांपूर्वी एक जानेवारी दोन हजार साली भीमा कोरेगाव लढाईच्या पासून प्रे प्रेरणा घेत आणि पुण्यातील भिडेवाडा या ठिकाणी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस साली महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी मुलींची जी शाळा सुरू केली होती त्या ऐतिहासिक घटनेपासून प्रेरणा घेत शाहूनगर या ठिकाणी आम्ही समता मित्र मंडळाची स्थापना केली होती. आज त्या घटनेला बरोबर पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे. या पंचवीस वर्षाच्या वाटचालीमध्ये माझे सर्व सहकारी, त्यामध्ये सन्माननीय संजय भास्कर भालेराव साहेब, सन्माननीय सोमनाथ भागवत भालेराव साहेब, अशोक भाऊ भालेराव, मनोहर भालेराव, आबाजी भालेराव, सुभाष नाना भालेराव, भास्कर बाळाजी भालेराव, शिवाजी भालेराव, राजेंद्र पोपट भालेराव, विद्यमान अध्यक्ष कैलास नाना भालेराव, रामदास भालेराव, त्याचबरोबर बाळासाहेब मनोहर भालेराव, असंख्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी खूप मोठं योगदान दिलेलं आहे आणि त्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीने या ठिकाणी आम्ही सामाजिक काम करत आलेलो आहोत. अनेक कामं सांगण्यासारखी आहेत. त्यामध्ये वृद्धांना आधार कार्डीचं वाटप असेल, आदिवासी भागातील मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप असेल, अनेक नाटकांची निर्मिती आम्ही केलेली आहे. संघर्ष माझ्या जीवनाचा किंवा त्याला फक्त डोकं पाहिजे यासारखी नाटकं आम्ही ग्रामीण भागामध्ये लिहिली, बसवली आणि त्याचं सादरीकरण केलं. वृक्षारोपण असेल, बुद्धिस्ट संस्कृतीचं संवर्धन व्हावं यासाठी स्वागत कमान असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ग्रामीण भागामध्ये राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धांचं आयोजन असेल, त्याचबरोबर कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर असेल, अशा अनेक कितीतरी नाम फाउंडेशनला आम्ही ज्यावेळेस दोन हजार चौदा साली दुष्काळ पडला होता तेव्हा बळीराजा सहाय्यता परिषद आयोजित करून आम्ही नाम फाउंडेशनला आमच्या परीने मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आम्ही जे काम करत आहोत असंच काम आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये बाकीची जी मंडळी करत आहेत त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप पडावी यासाठी आम्ही या ठिकाणी हा पुरस्कार वितरण समारंभ आयोजित केलेला होता. मी पुनश्च एक वार त्या सगळ्या पुरस्कार्थींचे या ठिकाणी स्वागत करतो. माझे सगळे सहकारी यांचे या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
खरं तर अ, खूप छान काम तुमचं अ, समता मित्रमंडळ करतंय. अ, मी दादरमध्येही हर सवाल का जवाब बाबासाहेब अ, त्या चळवळीशी नि- निगडीत आहे. एक मानवता म्हणून आपण सगळं एकत्र येतो, सा- चांगलं काम उभं करतो, याचा खरंच अभिमान वाटतो. खरं तर आज तब्येत बरी नव्हती, पण माझा वर्गमित्र अ, संतोष, आम्ही सगळे सोबत अ, शिक्षण घेतलेलं आहोत आणि त्याच्या आग्रहाखातर इथं यावं लागलं. आणि खूप छान एक अ, इथं मला संघटन दिसलं, खूप छान सामाजिक काम दिसलं, त्याच्यामुळे हा कार्यक्रम मी मिस केला नाही याचा मला खरंच अभिमान वाटतोय. आणि अ, एक माणूस म्हणून ताईंनी सांगितलं की आपण थोडंसं अ, याच्यामध्ये थोडासा कुठेतरी स्थूलपणा आपल्या कामामध्ये येत चाललाय, आपण एक राहिलो नाही, त्याच्यामुळं महाराष्ट्राची जी अवस्था आहे ती खरंच डळमळीत झाली आहे. मी अ, हर सवाल का जेव्हा बाबासाहेब मागच्या वर्षी जेव्हा तिथं गेले होते दादरमध्ये, तिथं खूप छान एक पत्रकार आणि चळवळीचे नेते एकत्र येऊन काम करतायत आणि तिथे मला जिजाऊच्या भूमिकेचं एक रोल त्यांनी करायला सांगितलं होतं. त्याचं एक शेवटची पाच वाक्य मी बोलते आणि थांबते. अ, आज राजेशाही नाही, पण लोकशाहीचं एवढं मोठं हत्यार तुमच्या हातात देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारावर किती जण चालतात हो? आज त्यांचीच विटंबना होतीये. खरं सांगू, संविधानाच्याच भाषेत सांगायचं झालं तर इथला प्रत्येक नागरिक राजा आहे, राजा. मग ह्या राजाच्या लेकीबाळी सुरक्षित का नाही? जगाचा पोशिंदा तो शेतकरी राजा आज त्याच्याच भाकरीला का मोताज झालाय? अहो, ज्या शिक्षणानं माणूस शहाणा होतो, मोठा होतो, त्या शिक्षणानं आज ही युवा पिढी का भरकटतीये? या साऱ्यांची उत्तरं तुम्हा तुम्हा आणि तुम्हा सर्वांना ठाऊक आहे. तुम्हाला फक्त एक पाऊल उचलायचंय, फक्त एक पाऊल, ते म्हणजे संघटित होण्याचं. तुम्ही सगळे एक व्हा, अवघा महाराष्ट्र एक व्हा, आवाज उठवा आणि त्या सत्ताधाऱ्यांना जाब विचारा. तोच माझ्या आंबेडकरांचा आणि शिवबाचा खरा वारसा असेल.
का बाबासाहेबांच्या कृपेनं जे बाहेर देशात जाऊन शिक्षणासाठी पाठवले, पण त्यांनी बाबासाहेबांबरोबरच गद्दारी केली. जे विचार चालवायचे असतात ते चालवले नाही, म्हणून अति हुशार झाले, शिक्षण मिळालं. बाबासाहेबांच्या माध्यमातून, महात्मा फुल्यांच्या माध्यमातून आपल्याला शिक्षण मिळालं आणि शिक्षण मिळाल्यानंतर ते कोणत्या पद्धतीनं आपण त्याचा वापर केला पाहिजे हे आपल्याला सगळ्यांना समजलं पाहिजे. आज या देशामध्ये जातीवादी शक्ती राज्यकर्ते म्हणून काम करीत आहे आणि ज्या राष्ट्रपुरुषांनी हा भारत देश घडवला, हा भारत देश घडवत असताना आज त्यांचाच इतिहास पुसला जातोय. पण संतोषी महापुरुषांचं जो योगदान आहे ते मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून माझं सुद्धा म्हणणं असं राहील का आपण सुद्धा या जातीयवादी शक्तीला यांना हटवण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे आणि ते पुढच्या काळामध्ये जे समता मंडळ आहे या समता मंडळांना ते काम केलं पाहिजे, अशी माझी या समता मंडळाच्या कार्यकर्त्यांना सूचना आहे. संतोषनी शाहूनगर आनंदवाडी हा एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शाहूनगरची मंडळी आजही बी माझ्या माहितीप्रमाणे बऱ्यापैकी हाताच्या पाच बोटं मोजण्यासारखे माणसं इकडे तिकडे फिरत असतील, पण बऱ्यापैकी एकत्र ठेवण्याचा या समता मंडळ आणि समता मंडळामध्ये सर्वच कार्यकर्ते आणि शाहूनगरमधले सगळेच माणसं एक जीवानं काम करतात.
आमच्या परिवाराच्या वतीनं आणि सह्याद्री परिवाराच्या वतीनं आभार मानतो आणि असेच उपक्रम आपल्या हातून घडत राहो. कारण पुरस्कार म्हटल्यानंतर खरोखरच प्रत्येकाला जी काही ऊर्जा मिळत असते तर त्या ऊर्जेतून मग समाज घडण्याचा प्रमाण वाढलं जाऊ शकतं आणि आपल्या जे काही मनातील इच्छा असतील किंवा संतोष सरां सरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांना अपेक्षित समाज उभा करण्यासाठी या पुरस्कारांचं योगदान खूप महत्त्वाचं आहे आणि असेच आपल्या हातून कार्य घडत जावं. आणि पुरस्काराचं स्वरूप जर बघितलं बऱ्याच ठिकाणी तर आर्थिक देवाणघेवाणीतून पुरस्कार दिले जातात, जे काही राज्यात राज्य लेवलचे, जिल्हा लेवलचे जे पुरस्कार असतात. परंतु अभिमान वाटावा असा आपण हा सोहळा अगदी निस्वार्थीपणे घडून आणला आणि सर्व जे ॲक्च्युअल काम करत आहेत त्या त्या क्षेत्रामध्ये अशा सर्व पुरस्कारकर्त्यांना किंवा त्या पुरस्काराचे ते खरोखर हक्कदार आहेत अशांना पुरस्कार दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो.
अनेक प्रकारचे इथं पुरस्कार दिले गेले. मी विचार करत होतो की अनेक प्रकारचे तुम्ही बक्षीस हे दिलं, त्यांना देत असताना तुम्ही खूप चांगल्या माणसाची निवड केली, त्याबद्दल मी या निवड समितीला धन्यवाद देतो. आणि या रौप्य महोत्सवी सोहळ्याच्या निमित्तानं या मित्रमंडळाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
बिगर पायाची इमारत ही उभी राहू शकत नाही. त्यामुळं खऱ्या अर्थाने या ठिकाणी संतोष भालेराव हे जे काही प्राध्यापक या ठिकाणी आपल्या पंचक्रोशीला अतिशय योग्य असं गुणदान आणि ज्ञानदान देण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने युवा पिढी घडवण्यासाठी आणि समाज ज्या पद्धतीने या ठिकाणी त्यांनी सांगितलं की भरकटत चाललाय भरकटत चाललाय, समाजाच्या या ठिकाणी युवा वर्ग या ठिकाणी जागेवर आणण्यासाठी खऱ्या अर्थाने संतोष सरांचे विचार या ठिकाणी आपल्याला सदैव या ठिकाणी प्रेरित करतात. या ठिकाणी मी संतोष सरांचा देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आजच्या या रौप्य महोत्सवी माननीय संतोष सरांनी आणि त्यांच्या सर्व कार्यकारिणी सदस्य मंडळांनी आपल्या या चंदनापुरी पंचक्रोशीला आणि संगमनेर तालुक्याला नव्हे नव्हे तर या ठिकाणी महाराष्ट्राला एक आदर्शवादी या ठिकाणी पैलू दाखवून देण्याचं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज विविध क्षेत्रांमध्ये या ठिकाणी जे जे म्हणजे खऱ्या अर्थाने दुर्लक्षित या ठिकाणी घटक असतात ही की त्यांच्याकडे या ठिकाणी लक्ष जात नाही. मोठमोठ्या व्यक्ती या ठिकाणी जे पैसा या ठिकाणी खर्च करून आणि या ठिकाणी याच्या आधी सुद्धा सांगितलं की पैशांची देवाणघेवाण होऊन पुरस्कार दिले जातात, परंतु खऱ्या अर्थाने आजची जी ही निवड आहे, मी प्रकर्षाने या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतो की संतोष सरांनी आणि त्यांची जी काही या ठिकाणी कार्यकारिणी सदस्य आहे यांनी अतिशय या ठिकाणी तळागाळातून या ठिकाणी स्वतःच्या हिरारीने आणि स्वतःच्या कटाक्ष नजरेतून या ठिकाणी आजचे जे पुरस्कार ते या ठिकाणी निवडलेले आहेत.
ज्यांना पुरस्कार दिला ते अतिशय उत्तम प्रकारे त्यांनी त्याची निवड केलेली आहे की आपणही बघतो की समाजामध्ये अनेक जण अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत असतात. आता माझे येथे समोर माझे अंधबंधूसुद्धा बसलेले आहेत, जरी असले तरीसुद्धा ते सुद्धा समाजामध्ये खूप चांगल्या प्रकारचं काम करतात. संतोषने या ठिकाणी संतोष पवार यांनी एड्सवर काम केलं, आदित्य घाडगे या सगळ्या गावचा कचरा उचलतात, त्यामुळे आपली गावं चकाचक आहे एकदम. आदित्य कुठे गा कचरा पडू देत नाही, गे मेलेलं जनावर असं ते पडू देत नाही, असे प्रत्येकाला या ठिकाणी पुरस्कार आहे. छायाला पुरस्कार, छाया पण महिलांमध्ये चांगलं काम करते बचत गटाचं. सर्वांचीच नावं घेणं शक्य नाही, परंतु सर्वांचेच मी मनापासून आभार मानते. आणि ज्या हेतूनी हे सगळं काही समता मित्रमंडळ शाहूनगर आनंदवाडी हे काढलेलं आहे, खरोखर यांचा हेतू अतिशय चांगल्या प्रकारचा आहे. आनंदवाडीला नेहमीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संयुक्त जयंती गेल्या पंचवीस वर्षामध्ये अनेक वेळेस येण्याचा योग आला, अतिशय चांगल्या प्रकारची केली जाते. कधीच फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असं कधीच होत नाही. छत्रपती शाहू महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची, त्याचप्रमाणे सर्वांची जयंती, याचप्रमाणे महात्मा फुलेंची जयंती, सर्वांची जयंती एकत्रितपणे संयुक्त जयंती ही या ठिकाणी आनंदवाडीला अनेक वर्षापासून साजरी केली जाते. आता ते वीसच वर्षाचे होते, आता ते पंचेचाळीसव्या वर्षात पदार्पण झालं. आता हळूहळू ते हळूहळू साठीला येतील, पण त्यांचा उत्साह नेहमीच असा राहील. साठी नंतर सुद्धा माणसं ज्यांनी जगभर कर्तृत्व गाजवलेलं आहे त्या सर्वांचा इतिहास वाचा, त्यांनी साठी नंतर खूप कर्तृत्व गाजवलेलं आहे. तरुणांनी तर खूप गाजवलेलं आहे. आणि कोरेगाव, भीम कोरेगाव आपण बघतो, मी अनेक वेळेस त्या ठिकाणी दर्शनाला गेलेली आहे भीमा कोरेगावला. आणि मागच्या वेळेस एकदा जातच होते तर बराचसा गोंधळ झाला, इतकं ट्रॅफिक जाम होतं, त्यामुळे मी परत अर्ध्या रस्त्यातनं परत आले होते. परंतु ह्या अशा ज्या गोष्टी आहेत याचं युवकांना स्मरण देणं ही काळाची गरज आहे. इतिहास विसरला जातो आणि इतिहास विसरल्यामुळं आपल्याला परत कोणते दिवस प्राप्त होत आहेत हे आपण तपासलं पाहिजे. आणि खरंच प्राध्यापक संतोष यांनी हा इतिहास परत जागवलेला आहे. अठराशे अठरा साल आहे. आता मला इथं स्टेजवर बसवलं, केवळ क्रांती सूर्य महात्मा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या ह्या शिक्षणामुळं मी या पदावर येऊ शकले.
तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक संतोष भालेराव यांनी करून सूत्रसंचालन नामदेव राहणे यांनी केलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.